नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. जगत प्रताप नड्डा अर्थात JP Nadda यांची भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच त्यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानं आता भाजपाला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. कोणत्या नेत्यांची नावं भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत आणि त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे याचा आढावा घेणारा टॉप न्यूज मराठीचा हा special report. J P Nadda यांचा तीन वर्षाचा राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपल्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर JP Nadda यांना एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली होती. तीस जून रोजी JP Nadda यांचा राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपत असून आता JP Nadda यांची केंद्रीय आरोग्यमंत्रीपदी वर्णी लागली आहे. त्यामुळं भाजपाकडून नव्या राष्ट्रीय अध्यक्षाचा शोध घेतला जात असून नागपूरच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग मुख्यालयातून भाजपाचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाईल अशा चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी कुणाची नावं चर्चेत आहेत आणि त्यांचा कसा आहे राजकीय प्रवास, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. विनोद तावडे. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी विनोद तावडेंच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असून महाराष्ट्रामध्ये शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी विनोद तावडे यांनी सांभाळल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचं विधानसभेला तिकीट कापण्यात आलं होतं. त्यानंतर वर्षभराच्या आतच विनोद तावडे यांच्याकडे राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी देण्यात आली. केंद्रात आपल्या कामाची छाप पाडल्यानंतर वर्षभरातच विनोद तावडे यांच्या खांद्यावर भाजपाचे राष्ट्रीय महासचिव म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. भाजपाची लोकसभेची पहिली यादी जाहीर करत पंतप्रधान नरेंद्र मोदींची उमेदवारी जाहीर करण्याचा मानही विनोद तावडे यांना मिळाला होता. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षामध्ये आलेले विनोद तावडे हे शांत, संयमी, तितकंच आक्रमक नेतृत्व असल्यानं भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी विनोद तावडेंच्या नावाची चर्चा सुरू आहे. सुनील बन्सल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आणि पूर्णवेळ प्रचारक राहिलेले सुनील बन्सल हे अनेक वर्षापासून भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत असून सध्या राष्ट्रीय महासचिव पदाची जबाबदारी बन्सल यांच्याकडे आहे. ओम माथुर. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते असणाऱ्या ओम माथुर हे राजस्थानमधून राज्यसभेवर निवडून आले होते. सध्या ओम माथुर यांच्याकडे उत्तर प्रदेश राज्याचे प्रभारी म्हणून जबाबदारी असून ओम माथुर यांनी या अगोदर गुजरात, महाराष्ट्र, झारखंड आणि मध्य प्रदेश या राज्यांचे प्रभारी म्हणूनही काम पाहिलं आहे.
पंतप्रधान narendramodi व गृहमंत्री अमित शहा यांचे निकटवर्तीय अशी ओम माथुर यांची ओळख आहे. के लक्ष्मण. भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे के लक्ष्मण हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत आंध्र प्रदेश राज्यातून विधानसभेवर तर दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरामध्ये तेलंगणा राज्यातील मुशिराबाद विधानसभेतून विजयी झाले होते. दोन हजार सोळा ते दोन हजार वीस पर्यंत त्यांनी तेलंगणा राज्याचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही काम पाहिलं. अनुराग ठाकूर. हिमाचल प्रदेशमधील हमीरपूर लोकसभेतून खासदार असणारे अनुराग ठाकूर यांच्याकडे भारतीय जनता पार्टीतील राष्ट्रीय स्तरावरचा तरुण चेहरा म्हणून पाहिलं जात असून त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणूनही काम पाहिलं आहे. अनुराग ठाकूर यांनी मोदी सरकारमध्ये सुरुवातीच्या काळात वित्त व कॉर्पोरेट राज्यमंत्री म्हणून काम पाहिलं. त्यानंतर युवक कल्याण व क्रीडा खात्याच्या कॅबिनेट मंत्रिपदासह माहिती व प्रसारण मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. अनुराग ठाकूर यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश न झाल्यानं त्यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी वर्णी लागू शकते असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. एकंदरीतच आता भारतीय जनता पक्षाला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार असून या नावांपैकी कोणत्या चेहऱ्याला राष्ट्रीय अध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली जाते की धक्कातंत्राचा वापर करत नवा चेहरा समोर आणला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.